मला आठवते की राजाराम बाणखेले उभे होते आणि हा मतदारसंघ इथे आपलं काय होणार, पण 60,000च्या वर मतं त्यांना मिळाली त्यावेळेला, बरोबर ना? आणि आम्ही अजूनही ती चर्चा करतो की मंचरला आपल्याला 2019ला 60,000 मतं आपण, त्यापेक्षा जास्त मतं आपण घेतली, तरी अनेकांनी गुप्त कारवाया केल्या, आपल्याच लोकांचे पाय खेचण्याचा प्रयत्न केला, आपल्याच लोकांनी, असे बऱ्याच गोष्टी या भागानं शिवसैनिकांनी सहन करून सुद्धा आपण सर्व इथे ठामपणे उभे आहोत. मी स्वतःहून सांगितलं आपल्याला की जुन्नरवरून आपण निघू आणि एक एक टप्प्यानं आपण जाऊ, खेडपर्यंत जाऊ. त्याच्यामध्ये मंचर, आंबेगाव, शिरूर या भागातल्या आपल्या शिवसैनिकांना भेटणं गरजेचं आहे, ज्यांनी या कठीण परिस्थितीमध्ये आपला झेंडा इथे फडकवत ठेवलेला आहे. झेंडा म्हणजे फक्त विधानसभा जिंकणं नाही किंवा निवडणुका जिंकणं नाही, पक्षाचं संघटन महत्वाचं आहे. शिवसेनेची ताकद ही विधानसभा, लोकसभा, महानगरपालिका नाहीये, ते आपल्याकडे फार नंतर आलंय. आपली संघटना आणि संघटनेचं बळ ज्याचा धसका भला भल्याने तेव्हाही घेतला आणि आजही घेतात, हे संघटन टिकवणं महत्वाचं. जिल्हा प्रमुख माझ्या बाजूलाच आहे. जिल्हा प्रमुख की मगाशी जे मला सांगितलेलं आहे, गाव तिथे शाखेचं अस्तित्व तुम्हाला दाखवावं लागेल. प्रत्येक गावात तुम्हाला शिवसेना आहे, शिवसेना नाही असं मी कधीच म्हणणार नाही. प्रत्येक गावात शिवसेना आहे. तुम्हाला फक्त तिथे जाऊन लोकांना ताकद द्यावी लागेल. आम्ही आहोत, उभे राहा, बाहेर पडा. जर संघटना नसती तर खेडमध्ये आपला आमदार निवडून नसता. मी मगाशी एका भाषणात सांगितलं की खेडमध्ये आपलं संघटन सातत्यानं तिथे संघटनेत आपण लक्ष घालतो. संघटना आहे, जिथे जिथे संघटनेचं बळ आहे तिथे तिथे आपण अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा उभे राहिलेलो आहोत. आपला उमेदवार जिंकलेला आहे आणि त्याचं या भागातलं उदाहरण म्हणजे बाबाजी आमदार झाले, तिथे संघटना, भले भले लोक तिकडे उभे होते, पण संघटना एक होती ना तिकडे, एकजुटीने लोक येत होते, 10-10 इच्छुक होते, काय हो सचिन, आणि सगळे ताकदीचे लोक आहेत, असं नाही की कोण, सगळे संघटनेतले लोक आहेत, पण सगळे एकत्र झाले, आम्ही ह्याच्या मागे उभे राहू. सगळ्यांनी ठरवलं आणि आपण पण ठरवलं, काय झालं तरी आमदार खेडचा शिवसेनेचा होणार. तसं जर आता आपण ठरवलं की मंचर आणि या भागामध्ये आपल्याला करायचं, पण तुम्ही ताकद दिली पाहिजे सगळं. फार कठीण गोष्ट नाहीये राजा. हे जे आहे राजकारण फार चंचल असतं, लक्षात घ्या. राजकारणासारखी चंचल गोष्ट जगात नाही. बहुमत त्यापेक्षा चंचल असतं. आणि गेल्या काही काळामध्ये मतदाराचं मन हे त्यापेक्षा चंचल आहे. मोदींनी किती सिंदूर खावा, सिंदूर लावावा, जर लोकांनी ठरवलंय, बघा काय आहे ऑपरेशन सिंदूर, आणि त्याच्या रक्ता काय धमन्यामध्ये आता रक्त नाही, काय म्हटलं ते सिंदूर आहे. तुम्हाला माहिती आहे ना, सिंदूर जो आहे पूर्वीच्या काळामध्ये कोणाला मारायचं असेल तर जेवणात सिंदूर टाकायचे, म्हणजे याच्या नसामध्ये विष आहे, विष आहे. सिंदूर हे एक पवित्र असं भाग्याचं आपलं सौभाग्य आहे. रक्तामध्ये सिंदूर जो माणूस टाकतोय तो माणूस किती विषारी असेल. हा, पूर्वीच्या काळामधला जर इतिहास पाहिला, एखादा सुंदर चांगला गवई असेल गाणारा, त्याचा घसा मारायचा असेल तर त्याला पानातून सिंदूर द्यायचे, बरोबर ना? त्या काळामध्ये त्याला पानामध्ये किंवा खाण्यामध्ये त्याला सिंदूर टाकला की त्याचा आवाज गेला, विष आहे. अन्नामध्ये टाकायचे. तर मोदी हा विषारी माणूस आहे. हे आता मला पाहिलं की तो स्वतःच सांगतो, माझ्या धंद्यामध्ये रक्त नाही, तो विष आहे. तर असा विषारी माणसाविषयी आपण सतत प्रचार केला पाहिजे की आपण या विषाची परीक्षा आता घेऊ नका. हा जो मतदारसंघ आहे हा जसा शिवसेनेला मानतो तसा शरद पवार साहेबांनाही मानणारा फार मोठा वर्ग आहे, मानलं पाहिजे. इथे पवार साहेबांना मानणारा फार मोठा वर्ग आहे आणि त्या एका प्रेमापोटी ही जागा आपण पवार साहेबांची जागा म्हणून, कारण त्यांचे स्थानिक तेव्हा ते आमदार होते, मंत्री होते, ते सोडून गेले. पण त्यांच्यात एक बरं असतं, सोडून गेले तरी बाजूला बसतात एकमेकांच्या. जर आम्हाला तर असं वाटतं हे असे बाजूला बसतात, येतात, बसतात, बुके घेतात, आशीर्वाद देतात, आणि बघत नाही. माझ्यासारखा माणूस तर समोर, एकदा आमच्या समोर कोणी येत नाही, एकदा आमच्या समोर कोणी येत नाही, बाजूने कोणी जायला तयार नाही माझ्या, कोणीतरी येऊ द्या हे जुने सगळे लोक. कोणी मी येतोय म्हटलं की ते आतमध्ये बंद असतात कुठेतरी, नको यांना जाऊ द्या. मोदी माझ्या समोर येतो.
कॅबिनेटमध्ये जा. मी अनेकदा बघितलं, नजरेला नजर भिडवायची हिंमत नाही या लोकांना.